मी एक छान Rapid Fire आणलाय.
अरे वा.
सो these or that असं त्याचे उत्तर तुम्हाला त्याच्यामध्ये द्यायचे आणि त्याच्या मागे काही किस्सा असेल तुमच्याकडे तर तुम्ही तोही सांगू शकता. ठीक आहे, रेडी? ओके. मला सांगा की शूटच्या दरम्यान संवाद विसरणं की त्या डायलॉग्स वरती हसणं विसरलोय म्हणून?
हसणं.
हसणं हसणं एनी टाइम. आम्ही दोघ
चहाचा ब्रेक की सीनचा टेक?
सीनसाठी
सीनचा, हा, सीनचा टेक.
रिक्षा किंवा कार की व्हॅनिटी व्हॅन?
म्हणजे कशासाठी?
म्हणजे सेटवरती समजा तुम्हाला एक व्हॅनिटी ठेवली किंवा कार असेल छान, कुणी चांगले जाऊन एक मस्त चिल करा थोडा वेळ ब्रेक घेऊन, तर कुठे आवडेल?
कुठेही चालेल, कुठेही चालेल मला तर कारही चालेल.
व्हॅनिटी व्हॅन ना. पण तिथे ऑप्शनच नाही आणि शूटसाठी असेल तर व्हॅनिटीच ना.
मग ऑप्शन व्हॅनिटी, हा शूटसाठी व्हॅनिटी चालेल, पण सपोज व्हॅनिटी नसेल तर कारमध्ये चालेल, कार नसेल तर रिक्षातही चालेल.
रिक्षाही चालेल.
<laughs> ओके, Instagram वरती रील्स जास्त पोस्ट करणं की शूटचे ब्लूपर्स टाकणं, काय जास्त प्रेफर कराल?
त्या माझ्यासाठी असं आहे की त्या मोमेंटला काय गरजेचं आहे ते करणं.
Correct.
Okay, vanity van मधला एसी की लोकेशन वरती असं छान ओपन एअर असं
Open air,
लोकेशनवरती हा.
होतंय वारा छान?
open air, yes.
<laughs> सेटवरचा वडापाव की डिरेक्टरचा छोटासा ओरडा? <laughs>
दोन्ही चालेल. ओरडानंतर वडापाव चालेल.
आणि वडापाववरनं ओरडा पण चालेल.
चालेल हो.
मला तो जास्त मिळतो की वडापाव खायला अरे नको बाबा, जप जरा स्वतःला.
पण वडापाव वडापाव.
वडापाव प्रेम आहे, प्रेम. <laughs> स्क्रिप्ट मधले डायलॉग जसेच्या तसे तिकडे जाऊन बोलणं की इम्प्रोव्हायझेशन करणं ऑन the spot, असं काही सुचलं की पटकन?
इम्प्रोव्हायझेशन करणं. मला कधीच आठवत नाही मी <laughs> जसा जसं वाक्य आहे तसंच्या तसं बोलली. म्हणजे कधीतरी असं होतं फर्स्ट टेक मध्ये वेगळं बोलली, दुसऱ्या टेक मध्ये आणखी वेगळं बोलली, माझ्या क्लोजला वेगळं बोलली, <laughs> समोरच्या क्लोजला आणखी.
अच्छा,
आणि माझा नवरा मला आता इतका चिडतोय, कारण आता आम्ही जी फिल्म शूट करून आलो तिथे तो मला म्हणे एक्झॅक्ट कुठला टेक लावायचा आहे मला ते मला कळत नाहीये एडिटवर. सो या व्हेरी
असं झालंय कधी एखाद्या सीन मध्ये काहीतरी एखादा जोक झाला आणि लागला लूपच लागला आणि मग थांबलं ते शूट? म्हणजे ह्या फिल्मसाठी नाही, कोणत्याही तुमच्या इ- इतरही प्रोजेक्टच्या वेळेस असं झालंय?
नाही.
नाही?
नाही.
नाही, माझं झालं.
झालंय.
मला लूप लागते एकतर हसण्याची, आणि मितवाच्या वेळेलाच झालं होतं. काय ना, मग आमचा जो मेकअप आर्टिस्ट आहे, तू काम केलं विनोद सरोदे बरोबर केलंस ना विनोद, तर पुण्याचा विनोद सरोदे जो मेकअप आर्टिस्ट आहे तो ना सायलेंट मोडवर जातो हसताना. म्हणजे असं मेकअप करता नॉर्मल पण असं हसायचं ना, असा एकदम सायलेंट, आणि कट टू मी फुल <laughs> करून, तर लिटरली तो सायलेंट, मी हसत, आणि आमचं इतकं लूप लागलं, आम्ही अर्धा तास हसत होतो की शॉर्ट सगळे असे बसले, कॅमेरा वॅमेरा ऑफ केला, लाईट्स वाईट्स ऑफ करून, ये दोनों हस रहे हैं, कुछ नहीं कर सकते. आणि आम्ही इतके अर्धा तास हसत होतो.
आणि अशा वेळी पण
सो असं या
त्या टेकचा रिटेक झाला असेल मग. जर का रिअल लाईफ मध्ये तुम्हाला एक छान सुपर पॉवर मिळाली तर ती कोणत्या गोष्टीसाठी वापरायला आवडेल? मगाशी जे सांगलं होतं ते नको सांगू, ते सोडून सांग.
बाकी कशासाठी वापरायला आवडेल?
वाईट काही घडत असेल तर अर्थात त्या गोष्टी घडून ह्याच्यासाठीच काहीतरी करायला आवडेल, अदरवाईज नाही.
मला ते
मराठीच्या फिल्मला थिएटर मिळावे याच्यासाठी पण काहीतरी करू, है ना? जर तशी सुपर पॉवर मिळाली तर की मराठी फिल्म सतत यायला हव्या थिएटरला.
कमाल कमाल. हम्म. हो, खरंय. खूप स्क्रीन्स मिळायला पाहिजेत.
सो असं काहीतरी करायला हवं जादूनी.
की लोक जाऊन बघतीलच बघतील
बघतील.
हम्म.
आणि गर्दी होईल, प्रचंड गर्दी थिएटरच्या बाहेर आणि प्रचंड म्हणजे लोक चार वाजताचा शो पण, सकाळी चारचा शो पण बघतात.
हा. हम्म. बघतील. हा.
होपफुली त्यासाठी तशा फिल्म्स पण घडायला हव्या आणि त्या फिल्म्स घडण्यासाठी तेवढे मला असं वाटतं सगळ्याच गोष्टी अवेलेबल आहेत.
हो.
म्हणजे not just ऑडियन्स थिएटरमध्ये यावी, पण ऑडियन्सला पण तशा पद्धतीच्या फिल्म द्याव्या.
हो हो हो.
या दोन्ही वाईस वर्सा आहे.
आत्तापर्यंतच्या दोघींच्या सगळ्या प्रोजेक्ट्स मधला असा एखादा तुमचा सगळ्यात आवडता डायलॉग कोणता आहे की जो तुम्हालाच खूप जास्त आवडतो? म्हणजे तो गाजलेला तर आहेच किंवा कदाचित गाजला नसेल पण तो तुम्हाला खूप जास्त आवडतो.
हम्म, स्वतःचाच
हम्म.
हम्म तुझं तर खूप आहे फेमस.
तुझं तर खूप आहे रिंकू.
तो.
इंग्लिशमध्ये सांगू का?
हा,
नाही, मराठीत नाही का? असंच आहे ना.
मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिश मध्ये सांगू.
इंग्लिशमध्ये सांगू?
हो, म्हणजे
तो मारलास का ग तू कधी असं रिअल लाईफ मध्ये कोणाला नंतर?
छे छे, नाही नाही.
माझा कुठचा I think मितवातला प्रेम म्हणजे ए अवनी प्रेम म्हणजे काय जे तू माझ्यावर करत नाहीस ते.
मला इतकं आवडतो ना ते, नाही मला इतकं आवडतो तो.
पण ते किती खरं आहे ना.
हो, ते खरंच आहे. आणि ते किती सहज म्हणून जाते ना जे तू माझ्यावर.
आणि तुला माहिती ते इन्स्टंट सुचलेलं वाक्य आहे
हम्म.
तुला?
डिरेक्टरला, मला नाही, डिरेक्टर स्वप्नाताई आहे ना, तिला
अच्छा,
हा.
इन्स्टंट सुचलं आणि त्या तिला असं वाटलं की इथे असं टाकलं पाहिजे आणि तिने म्हणाली की फक्त एवढं वाक्य घे.
हम्म.
खूपच गोड आहे पण ते मला खूप आवडतं.
किती भारी ना.
हो हो.
क्या बात आहे. इथे Rapid Fire संपलेला आहे आणि तुम्ही पटापट आणि मस्त उत्तर दिले, त्याच्यामुळे मला खूप मज्जा आली. रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.